या वर्षी मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाने संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा, नेवासे तालुकासह संपूर्ण राज्यामध्ये थैमान माजवलेले आहे. त्याचप्रमाणे काल सोमवार तारीख 26 रोजी वंजारवाडी परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस झाल्यामुळं हजारो झाडं, 100हून अधिक विजेचे खांब या ठिकाणी पडलेले आहेत. या कल्याणम मंगल कार्यालयाचा संपूर्ण हा शेड, त्याशिवाय मंगल कार्यालय परिसरातील डीपी, याशिवाय अनेक झाडं या ठिकाणी उन्मळून पडलेले आहे. शेतकऱ्यांचे बाजरीचे पीक असेल, कांदा पीक असेल, याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या नेवासा तालुका तहसीलदार यांनी तातडीने सर्व तलाठ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले असले तरी अनेक शेतकऱ्यांपर्यंत अजूनही यंत्रणा पोहोचली नसल्यामुळं शेतकरी पंचनाम्याच्या प्रतीक्षेत आहेत. कनेर वस्ती असेल, त्याप्रमाणे सोनई परिसर असेल, या सर्व ठिकाणी शेतात काढून ठेवलेला कांदा.